हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस क्रोधीनाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू पौष मास पौर्णिमा सोमवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शाकंभरी देवी पूजन आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आपणास या शाकंभरी देवीचे पूजनाचे विधी किंवा महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, प्रत्येक पौर्णिमेला लक्ष्मी नारायणाचे व चंद्र देवतेचे विधिवत पूजन करावे. सत्यनारायण देवतेच्या पूजनाचे व कथेचे आयोजन करावे. घरच्या घरी प्रत्येक पौर्णिमेला गंगा वा तत्सम पवित्र नदी तीर्थ स्नान करावे. यथाशक्ती सत्पात्री विधिवत ब्राह्मण देवतेला व गरजवंतांना वा गोरगरिबांना दान धर्मही करावा. मित्रांनो मित्रांनो अशा प्रकारे आपण प्रत्येक पौर्णिमेला कर्मकांड करावे ही अपेक्षा आहे. मित्रांनो, दुर्गा मातेचे एक रूप म्हणजे शं शाकंभरी देवी आणि दुर्गा माता ही माता पार्वतीचे रूप आहे. मित्रांनो, आदिशक्ती, आदिमाया, माता भगवती अशा अनेक नावाने आपण तिला ओळखत असतो. मित्रांनो, या देवीला शंभर डोळे होते म्हणून हिचे नाव शताक्षी पडले. कालांतराने ते शाकंभरी झाले. या दिवशी वणी येथील सप्तशृंगी देवीच्या शक्तिपीठावर देवीचा जागर होतो. इतरही तीन म्हणजे सर्वच महाराष्ट्रातील साडेतीन पीठावर अशा पद्धतीने देवीचा मान सन्मान केला जातो. मित्रांनो, पौष पौर्णिमेच्या निमित्ताने दुर्गा देवीने चंडमुंड, शुंभ, निशुंभ, महिषासुर, मधुकैटभ इत्यादी राक्षसांचा वध केला होता. युद्धानंतर देवी विश्रांतीसाठी साता डोंगरापलीकडे जाऊन बसली. तिलाच आज आपण सप्तशृंगी गडावरची देवी असे म्हणतो. या मागची सत्य धार्मिक कथा अशी आहे मित्रांनो. प्राचीन काळात दुर्गमासूर नावाचा राक्षस तिन्ही लोकात थैमान घालू लागला. देव मानव ऋषीमुनी यांचा छळ करू लागला. दुर्गमास दुर्गमासूर अत्यंत बलवान व पराक्रमी होता. त्याने दुष्ट नीतीचा अवलंब करण्यासाठी तीव्र तपाने ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले आणि मंत्रशक्तीचा वेद ज्ञान भंडाराचे वरदान मागितले. ब्रह्मदेव तथास्तु म्हणताच देव ऋषीमुनी मंत्रहीन झाले. सर्व वेदांचे ज्ञान त्यांना आठवेना. दुर्गमासुराने या सर्वांना सळो की पळो करून सोडले. उन्मत्त आणि बेफाम दुर्गमासुराने मानव हत्याकांड सुरू केले. मित्रांनो, काही देव मानव आपला जीव मुठीत घेऊन अरण्याकडे पळाले. एका गुहेत उपाशी पोटी भीतीने लपून राहिले आणि माता भगवतीचा धावा करू लागले. माता शिवशक्ती एका अनोख्या रूपात प्रकट झाली. तिचे सर्व शरीर फळे, फळभाज्या, पालेभाज्या यांनी सजलेले होते. देवीने देव मानव ऋषी मुनींना अभय दिले, संरक्षण दिले. फळभाज्यांचे पदार्थ बनवून सर्वांना भोजन देऊन तृप्त केले मित्रांनो. आणि स्वतः गुहेबाहेर आली. गुहेच्या तोंडावर तळपते चक्र ठेवले युद्धासाठी आणि दुर्गमासुराला आव्हान केले. पण देवीसमोर दुर्गमासूर व त्याचे सैन्य जास्त काळ टिकले नाही मित्रांनो. सर्वजण या युद्धात मारले गेले. दुर्गमासुराचा वध होताच सर्व देव मानव व ऋषीमुनींना आनंद झाला मित्रांनो. देवीने प्रसन्न होऊन सर्व मंत्रशक्ती व वेदज्ञान ब्रह्मदेवाकडे सुपूर्त केले. हे श्रेष्ठ ज्ञान माझी वाणी आहे, मंत्रशक्ती आहे, माझे सामर्थ्य आहे, माझी उपासना आहे, आराधना आहे. हे दानवाच्या हाती देऊ नका. मला प्राप्त करण्याचा हाच एक मार्ग आहे. सर्वांना आशीर्वाद देऊन देवी लुप्त झाली मित्रांनो. म्हणून आजच्या पौष पौर्णिमेला या शाकंभरी देवीची उपासना केली जाते. कुळाचार म्हणून अनेक हिंदू धर्मी कुटुंबात नवरात्र उत्सव पाळला जातो. निदान या पौष पौर्णिमेला या देवीची सोळा उपचारांनी पूजा केली जाते व चौसष्ट फळ व भाज्यांचा पदार्थ बनवून नैवेद्य दाखवला जातो, जेणेकरून पुढील वर्षभरात मातेच्या कृपेने फळे व भाज्यांची कमतरता कुटुंबाला पडत नाही मित्रांनो. ज्यांची ही कुळदेवी असेल ते कुळदेवीप्रमाणे नवरात्राप्रमाणेच याही वेळेला शाकंभरी नवरात्र म्हणून साजरी करतात मित्रांनो विधिवत. मित्रांनो, आपल्या देवघरामध्ये जर दुर्गा माता किंवा पार्वती माता आपली कुळदेवी असेल तर तिची मूर्ती किंवा टाक आपल्या देवघरात असणार आहे.
तर या मूर्तीचे किंवा टाकाचे आपल्याला विधिवत सोळा उपचाराने पूजन करायचे आहे मित्रांनो. आणि असा मूर्ती किंवा टाक किंवा कुळदेवी म्हणून माता दुर्गा किंवा पार्वती माता नसेल तर जी आपली साडेतीन पीठापैकी जी आपली कुळदेवी आहे तिलाच शाकंभरी देवी समजून आपण तिचे पूजन करायचे आहे मित्रांनो सोळा उपचाराने. आणि तेही नाही जमले तर मग का शाकंभरी देवीचा फोटो आपल्या देवघरात खालच्या पायरीवर ठेवायचा आणि पंचोपचार पूजा करायची मित्रांनो. मात्र देवीला आपण मिश्र भाजीचा नैवेद्य दाखवायचा मित्रांनो. जेवढे आपल्याला भाज्या एकत्र करता येईल तेवढ्या भाज्या एकत्र करून त्याचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे हे कर्मकांड करून आपण समृद्ध व्हा, समाधानी व्हा व शांतीचे जीवन जगा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा शाकंभरी देवीच्या पूजनाचा जो व्हिडिओ आहे, कथेचा जो व्हिडिओ तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताने सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.